व्हेंचर कॅपिटलिस्ट म्हणजे किंवा इनोव्हेशन्समध्ये गुंतवणूक का होत नाही आपल्या समाजामध्ये?
त्या लोकांचा सर्वसाधारणपणे नियम असा असतो की दर चारपैकी एक त्यांचा फेल्युअर जाणार,
रिस्क मोठी.
रिस्क फॅक्टर.
रिस्क आहे. हो, तर आता चारमध्ये एक जर फेल्युअर जाणार असेल तर पंचवीस टक्के तर त्याचे गेले. मग त्याला राहिलेल्या तीन जे काही त्याचे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पामध्ये जर पंचवीस टक्के इच म्हणजे पंच्याहत्तर टक्के पैसे मिळाले नाही तर तो स्वतःही काही जास्ती दिवस चालू शकणार नाही. म्हणून हा जो व्यवसाय आहे जिथे भांडवलाची उपलब्धता अगदी सुलभ आहे त्याच देशांमध्ये वाढला आहे किंवा फोफावला आहे. आपल्या देशामध्ये ते शक्य नाही, कारण इथे मूळ भांडवलच नाही. आणि समजा भांडवल अशा पद्धतीने आपण उभं केलं, कशाही पद्धतीने उभं केलं तर ते एवढं एवढं जास्ती कॉस्टली आणि म्हणजे आपल्यावर खूप न परवडणारं असं होऊन जातं.
न परवडणार आहे ते.
आणि मग त्याला तुम्ही अशा रीतीने जर वाण्यासारखं किंवा मारवाड्यासारखं व्याज घेऊन जर माल देणार म्हणजे पैसे देणार असाल तर मग ते परत येण्याची शक्यता तेवढीच कमी होऊन जाते, कारण तुम्ही मूळ त्याला नाडताच आहात.
ना आताच आहे
म्हणजे त्याला जर तुम्ही नाडणार असाल तरी जमत नाही, त्याला तुम्ही ऐन वेळेवर दिलं नाही तरी जमत नाही, तुमच्याजवळ नसेल तर देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
प्रश्न येत.
तर आपण या तिन्ही स्टेजमधून आता आपल्या देशात जातोय. आपल्याकडे पैसा नाही ही वस्तुस्थिती आहे.
हो.
आपल्या खूप अपेक्षा आणि आकांक्षा आणि आशा सगळ्याच एवढ्या वाढून गेल्या आहे की आपल्याला त्या पुरा करता करता आपल्या नाकी नाकी नऊ येत आहे. आणि इकडे तुम्ही असल्या प्रकारे पैसा छापायचा ठरवला आणि द्यायचा ठरवला की भाव वाढतात. म्हणून शासनाकडेही प्रश्न आहे, जर आपलं उत्पादन वाढलं, उत्पादकता वाढली तर मग आपल्याला हे सगळं करणं शक्य आहे. आजच्या परिस्थितीमध्ये व्हेंचर कॅपिटल आपल्या देशामध्ये विशेष आले नाही, परंतु अमेरिकेतून येतात ना, आजही येतात. आपल्या आपण ज्यावेळेला त्रासात होतो एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दोन, त्यावेळेला आपल्याला जे पैसे दिले, ज्यावेळेला आपल्या शेअरचे भाव दहा रुपयाचा शेअर होता तो नऊ रुपयाला विकला जात होता, तर त्यावेळेला अशा वेळेला एका माणसाने आपल्याकडून, अमेरिकन माणसाने, कंपनीने आपल्याकडून चौऱ्याऐंशी रुपयाला शेअर घेतला ना, तो व्हेंचर कॅपिटलिस्ट होता. म्हणजे तो चौऱ्याण्णव रुपयाचा शेअर घेतलेला तो ज्या वेळेला गेला त्यावेळेला दोनशे सत्तर रुपयामध्ये विकून गेला ना.
आणि दोन वर्षात केला. दोन वर्षामध्ये कंपनी एवढं चांगलं काम करू शकेल असं त्यांनी सुद्धा कधी स्वप्नात पाहिलेलं नव्हतं आणि तसं घडलं. तेव्हा व्हेंचर कॅपिटलिस्ट जर तुम्हाला व्हायचं असेल तर तुम्हाला हे सुद्धा फार सांभाळून करायला पाहिजे की कोणत्या कंपनीमध्ये टाका. म्हणजे कंपनी चांगली असली समजा, म्हणजे तिच्याजवळ माल आहे, म्हणजे स्थावर जंगम अशी इस्टेट आहे, सगळं चांगलं आहे, चांगलं आहे, पण माणसं चांगली नसली
हा.
तर तो त्रासातच येणार आहे.
शंभर टक्के.
आणि उलट विचार कर की माणसं चांगली आहेत पण कंपनीला त्रास आहे, तर ठीक आहे, त्या कंपनीला आपण वर आणू शकतो. इथे त्याच्या केसमध्ये त्यांनी जे पाहिलं ते की माणसं देवासारखी आहेत, कंपनी आता त्रासात आहे.
कंपनीला नाही.
आतापर्यंत कंपनीमध्ये कधी याने हा प्रयत्न केलेला नाही की बाबा कंपनीचे पैसे आपल्या घरात आहे.
हा.
यांनी प्रयत्न हाच केला की बाबा आपले पैसे लागले तरी हरकत नाही, परंतु कंपनी खड्ड्यात जायला नको. मग अशा पद्धतीने विचार करण्याची प्रवृत्ती जर आपल्याकडे असेल तरच आपण त्या व्हेंचर कॅपिटलिझमकडे बघू शकतो.
बघू शकतो.
आता आपल्या समाजामध्ये तशी प्रवृत्ती सर्वसाधारणपणे नाही आहे, त्याच्यामुळे फार कमी प्रमाणात आहे.
नाहीच आहे, म्हणजे फार कमी आहे ती व्हेंचर कॅपिटलिस्ट.
त्याच्यामुळे आपल्याला हे विचार करायला पाहिजे की उपलब्धता पैशांची हा एक विषय आहे, भांडवलाची उपलब्धता हा एक विषय आहे, परंतु त्याच्याबरोबर असल्या प्रकारची मनस्थिती असणं आणि आता कोणाचं दिवाळं निघलं तर आपल्या समाजामध्ये दिवाळं निघलं म्हणजे ते त्यांनी काही पापच केलं असं होतं.
हम्म.
त्यांच्या समाजात ते तसं नाही. ते म्हणतात की बाबा धंदा केला, धंद्यामध्ये एक तो सक्सेसफुल होणार किंवा फेल्युअर होणार, मग काय म्हणजे this is also a logical extension, असं रुटीन आहे असं ते समजतात.
Routine.
आपल्याकडे तसं नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे हिंमत करायची आणि उलटं सुलटं झालं
समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन आपल्याकडे फार अलग आहे, दिवाळा काढणारा
वेगळाच आहे ना तो. त्याच्यामुळे तो एक दृष्टिकोन तसा डेव्हलप होणं तेही गरजेचं आहे. असलं रिस्क म्हणजे घेण्याची मानसिकता होणं ह्याही वेगळा भाग आहे.
मानसिकता.
मग पैसे असणं हा तिसरा भाग आहे, मग ते योग्य लोक तुम्हाला मिळणं हा चौथा भाग आहे.
चौथा भाग आहे.
त्याच्यामुळे ते व्हेंचर कॅपिटलमध्ये जरी पुष्कळ पैसे आहेत असं वाटत असलं तरी एक लक्षात घ्या की ते काम सोपं नाही आहे आणि त्यांना जास्ती पैसे मिळाले तरच त्यांना फायदा होणार आहे, नाहीतर त्यांचे चारपैकी एक फेल जातोच, मग त्याने कसं काय करायचं
हम्म. म्हणजे ते ऑटोमॅटिक शक्यच नाही म्हणजे वरती जाण्याचं.
असं. तर त्यामुळे हा आपल्याकडे तेवढा वाढला नाही, वाढावा तसा वाढला नाही, वाढतोय हळूहळू. तेच लोक येऊन इथे आता दुकानं उघडत आहेत ना, त्याच्यामुळे मग ते चालू आहे.
हो, तेच चालू आहे आता ते.
ते काय आपल्याजवळ नसले तर ते देतात, पण मग ते देतात म्हणजे काय, त्यांनी तो सगळा पैसा अमेरिकेत नेला ना.
हो, जो
हा
अरे मला त्यांनी दिले चौऱ्याण्णव कोटी
प्रॉफिट मिळाला तो.
हा
आणि घेऊन गेला तेव्हा तीनशे सोळा कोटी.
हा. मग आपला गेला तो.
तो पैसा कोणाचा गेला? या देशाचा तो पैसा गेला ना.
हो,
स्टेट बँकेने ते मला पैसे दिले असते
तो
तर आपल्या
तो
पैसा इथेच राहिला.
बरोबर.
पैसा इथे राहिला असता ना तीनशे सोळा कोटी रुपये, पण तो गेला.
तिथं राहिला असता ना.
मग अशा रीतीने आपल्याला हे चांगलं वाटतं, पण एक लक्षात घ्या की हे चांगलं नसतं,
बरोबर.
जे दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं.
म्हणून जास्त असतं.
आज आपण सगळेच फसलेलो आहोत.
हा.
म्हणजे आपल्याला एक मृगजळासारखं आपण धावत आहोत आणि त्याच्या मागे की हे आपल्याला झालं पाहिजे, लवकर झालं पाहिजे, लवकर झालं पाहिजे, लवकर झालं पाहिजे.
हा.
म्हणजे जसं काही पाच वर्षात आता निवडणूक येणार आहे म्हणजे पाच वर्षात सगळं होऊन झालं पाहिजे, असं एक वेड्यासारखं आपलं एक वातावरण निर्मिती झालेली आहे आणि आपण त्याच्या मागे धावतोय.
होऊन जायला पाहिजे.
आपण नाही धावायला पाहिजे त्या पद्धतीने आणि नाही करायला पाहिजे तसं. असा विचार करायला जर आपण शिकलो लांबच्या पल्ल्याचा, तर मग अशाही व्यवसायामध्ये आपण येऊ शकू, नाही येणार असं नाही. होते.